हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या marathi youtube चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी एका वेगळा एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे आणि त्या विषयाचं नाव आहे संवाद डायरी आणि पेनचा. आत्तापर्यंत तुम्ही दोन व्यक्तींचा किंवा सजीव वस्तूंचा संवाद बघितलेला असेल, पण निर्जीव वस्तू कधी बोलू शकतात किंवा त्या संवाद करू शकतात अशी तुम्ही कल्पना के कदाचित केली नसेल. पण मी माझ्या कल्पनेतून हा संवाद लिहिलेला आहे आणि तो मी आपणा सर्वांपुढे आज मांडणार आहे या व्हिडिओ त व्हिडिओमधून. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा संवाद कसा आहे, यात काय डायरी आणि pen त्यांचं म मत कसं व्यक्त करत आहेत ते आपण बघूया. चला तर मग सुरुवात करूया या व्हिडिओला. खूप दिवसानंतर डायरी आणि pen एकमेकांना भेटले होते. आज त्यांच्याजवळ निवांत वेळ होता. दोघेही एकमेकांसमोर बसलेले होते. तेव्हा डायरी पेनला म्हणत होती, बापरे, आज कितीतरी दिवसांनी मी शांतता अनुभवत आहे. असं वाटत आहे जणू हे क्षण इथेच थांबावेत. pen, हो अगं, नाही तर सारखं आपलं काही ना काहीतरी चालूच असतं काम. या धकाधकीच्या जीवनात आपल्यालाही कुठे वेळ मिळतो आजकाल. डायरी, हो खरंच आहे, पण आज माझ्याकडे सांगण्यासाठी खूप काही आहे तुला. pen, असं काय आहे गं तुझ्याकडे मला सांगण्यासारखं? डायरी, माझं काम. pen, ओ हो, तुझं काम. जरा सांग बरं, काय आहे तुझं काम नेमकं ते? मलाही जरा अनु अनुभव घेऊ दे तुझ्या कामाचा. चालेल. अरे खरं तर मी सगळ्यांना सोबत घेऊन चालते. मग त्यामध्ये लेखक असोत, कवी, बाल किंवा वृद्ध व्यक्ती, सगळ्यांच्या भावना मी माझ्यात सामावून घेते. pen, तसं तर तू हिशेब वगैरे पण सांभाळत असशील ना? हां. डायरी, हो हो, ते तर खूप महत्त्वाचे असतात. खरं तर या सगळ्यां या सगळ्यांना या सगळ्या वयोगटातल्या व्यक्तींना सांभाळणारी मी एक दुवाच आहे त्यांच्यासाठी. pen, हो खरंच आहे. डायरी, हो का नाही, मी तुला उदाहरण देऊन त्याचं स्पष्टीकरण देईल. ऐक तर मग. मी कधीकधी एका कवीच्या शब्दसुमनांची पुष्प झेलते. जणू काही माझी ओंजळ त्याच्या त्या कवितांना माझ्यात सामावून घेत असेल. त्या कवीने उधळलेली सुमने माझ्या अंगावर उडाल्यासारखं मला वाटतं.
pen, हो खरंच आहे. तर एका कवीच्या शब्दात उतरणाऱ्या त्या कविता तुझ्यामध्ये सामावून जातात अगदी सहजपणे. डायरी, तुला माहिती आहे का, भावना व्यक्त करण्याचे पण विविध प्रकार असतात. pen, नाही अगं, ते कसे? हे बघ, वयाच्या वयाच्या बदलानुसार तरुण हे कधीतरी प्रेमात पडतातच, कधीतरी ती ते वय असतंच. मग तरुण तरुणींना व्यक्त होण्यासाठी माझी जवळीकता वा वाढते. मग ते त्यांच्यातल्या भावना माझ्यामध्ये लिहितात. त्यांना जे काही नवीन नवीन अनुभव येत आहेत किंवा नव्याने काही गोष्टी उमजत आहेत, त्या गोष्टी ते माझ्यासोबत शेअर करतात. pen, हां, ते एक अगदीच खरं आहे, कारण आपण दोघेही एक व्यक्त करण्याचं माध्यम आहोत. त्यांच्यासाठी अप्रत्यक्षपणे जरी असलं तरीही ते आपल्यासमोर स्वतःला व्यक्त करतात. डायरी, कधीकधी तर मी एका गृहिणीसाठी तिच्या रोजच्या जीवनाचा भाग बनून जाते. तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक क्षणांचे, तिला मिळालेले खर्चाचे हिशोब ती माझ्याकडे साठवते. मग त्यात उरलेले काही कमाई आपल्या घरच्यां घरच्यांच्या भविष्यासाठी ती साठवून ठेवते. pen, हो अगदी खरंच आहे. आणि त्या सा त्या साठवलेल्या कमाईतून ती तिच्या मुलांच्या भविष्यासाठी ते उपयोगात आणते. pen, खरंच आहे, पण ती तिचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. इतकं सगळं व्यवस्थित सांभाळून घेत ती आपल्या घरच्यां घरच्यांची इतकी काळजी घेते. डायरी, कधीकधी मला ना स्वतःचा खूप अभिमान वाटतो. pen, मलाही, कारण माझ्या एका सहीमुळे कुणाचं तरी आयुष्य बदलतं आणि त्याच्या भविष्याला एक वेगळंच वळण मिळून जातं. डायरी, कोणाचं तरी आयुष्य आपल्या हातात येतं त्यावेळी तर मी खूप खूप भावू भावूक होते. pen, असं का म्हणतेस? माझ्याशी पण निगडीत असेलच ना? डायरी, कारण एका वेळेला आपण त्या आजी आजोबाच्या एकाकीपणात त्यांचा सहारा बनतो, त्यांच्या भावना व्यक्त करण्याचं एक माध्यम बनतो. pen, खरंच आहे, मला पण त्या गोष्टीचं खूप दुःख वाटतं. त्यांच्या त्या वयात आपले असे वाटणारे जवळचं कुणीतरी मित्र, सखी असं बनून जातो. त्यामुळे ते त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांना आपल्या म आपल्यासोबत सांगू शकतात, व्यक्त करू शकतात, जणू आपण त्यांचे मित्र आहोत. डायरी, एक महत्त्वाचा प्रवास.
तू त्याचा अंदाज बांधू शकतोस का? pen, नाही. तू कोणत्या प्रवासाबद्दल बोलत आहे? डायरी, ऐक तर मग. हा प्रवास एका आईचा, जेव्हा ती तिच्या पोटात एका नव्या अंकुराला वाढवत असते. पहिल्या महिन्यापासून ते नऊ महिन्यांचा प्रवासाचा साक्षीदार जणू ती मला ठरविते. बाळाच्या जाणवणाऱ्या प्रत्येक हालचाली, त्या छोट्या छोट्या गोष्टीतून आईला जाणवणारी बाळाची हालचाल ही ती माझ्यामध्ये लिहित असते. जणू तिला वाटणारा आनंद ती माझ्यासोबत द्विगुणित करत असते. तिचा तो नऊ महिन्याचा प्रवास एका सुंदर चित्रपटासारखा ती माझ्यासमोर वर्णन करून सांगते. मला खरंच खूप आनंद होतो. pen, खरंच आहे, हा प्रवास एका स्त्रीसाठी खूप सुंदर आहे आणि ती जणू तिला मिळालेली देणगी आहे. डायरी, तुला एक गोष्ट सांगू का अगदी मनापासून? pen, सांग ना. डायरी, आज ना मला खरं तर खूप खंत वाटत आहे. pen, का पण? तू विचार कर, आज संगणकाचे युग आहे. विविध तंत्रज्ञान आपल्याकडे येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे नवी पिढी या लॅपटॉप, आयपॅड याकडे जास्त धाव घेत आहे. त्यामुळे त्यांना डायरी याच्याशी काही तेवढा संपर्क नाही राहिलेला आहे. विविध तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लिखाण करण्याचे विविध उपकरणे त्यांच्या सो त्यांच्या त्यांच्यासमोर उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे तो पहिलेसारखा संवाद आता फार कमी अनुभवायला मिळतो. pen, खरंच आहे गं हे. मीही तोच अनुभव करत आहे. कारण आजकाल आपला उपयोग फार क्वचितच होत होताना दिसत आहे. डायरी, फार फार तर एखादं लेखक, कवी ह्यांच्याकडे किंवा एखादा निवेदक किंवा एखादे असं एखाद्या ऑफिसमध्ये याचा उपयोग करताना दिसत आहे. pen, हो, ही तर खरी वास्तविकता आहे. ह्या डायरी आणि pen यांना यांचं अस्तित्व जणू हळूहळू काळाच्या पडद्याआड जाताना दिसत आहे. डायरी, खरंच आहे, ही गोष्ट खूप खंत जाणवणारी आहे मनाला. pen, बघूया आपण किती दिवस या युगात टिकतो तर. असा होता डायरी आणि पेनचा हा विविध विषयांवर हात घालणारा संवाद. डायरी आणि pen यांनी एकमेकांना त्यांच्या कामाचं स्वरूप, त्यांना भेटणारे विविध व्यक्ती, विविध वया वय वयोमान ह्या सगळ्याचा त्यांनी एकमेकांसमोर खुलासा केला. सोबतच त्यांना जाणवणारी एक खंतही व्यक्त केली.
ती खंत त्यांना जाणवत आहे. जसं आज गावाकडे, शहराकडे उंच उंच टावर झाल्यामुळे चिमणी आणि कावळे यांचं अस्तित्व हळूहळू काळाच्या पडद्याआड जात आहे, तसंच कदाचित डायरी आणि pen यांचंही अस्तित्व हळूहळू आता कमी होताना दिसत आहे. त्यामुळे डायरी, तुला एक गोष्ट सांगू का अगदी मनापासून? pen, सांग ना. डायरी, आज ना मला खरं तर खूप खंत वाटत आहे. pen, का पण? तू विचार कर, आज संगणकाचे युग आहे, विविध तंत्रज्ञान आपल्याकडे येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे नवी पिढी या लॅपटॉप, आयपॅड याकडे जास्त धाव घेत आहे. त्यामुळे त्यांना डायरी याच्याशी काही तेवढा संपर्क नाही राहिलेला आहे. विविध तंत्रज्ञानाच्या माध्यमातून लिखाण करण्याचे विविध उपकरणे त्यांच्या सो त्यांच्या त्यांच्यासमोर उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे तो पहिलेसारखा संवाद आता फार कमी अनुभवायला मिळतो. pen, खरंच आहे गं हे, मीही तोच अनुभव करत आहे. कारण आजकाल आपला उपयोग फार क्वचितच होत होताना दिसत आहे. डायरी, फार फार तर एखादं लेखक, कवी ह्यांच्याकडे किंवा एखादा निवेदक किंवा एखादे असं एखाद्या ऑफिसमध्ये याचा उपयोग करताना दिसत आहे. pen, हो, ही तर खरी वास्तविकता आहे. ह्या डायरी आणि pen यांना यांचं अस्तित्व जणू हळूहळू काळाच्या पडद्याआड जाताना दिसत आहे. डायरी, खरंच आहे, ही गोष्ट खूप खंत जाणवणारी आहे मनाला. pen, बघूया आपण किती दिवस या युगात टिकतो तर. असा होता डायरी आणि पेनचा हा विविध विषयांवर हात घालणारा संवाद. डायरी आणि pen यांनी एकमेकांना त्यांच्या कामाचं स्वरूप, त्यांना भेटणारे विविध व्यक्ती, विविध वया वय वयोमान सगळ्याचा त्यांनी एकमेकांसमोर खुलासा केला. सोबतच त्यांना जाणवणारी एक खंतही व्यक्त केली. ती खंत त्यांना जाणवत आहे. जसं आज गावाकडे, शहराकडे उंच उंच टावर झाल्यामुळे चिमणी आणि कावळे यांचं अस्तित्व हळूहळू काळाच्या पडद्याआड जात आहे, तसंच कदाचित डायरी आणि pen यांचंही अस्तित्व हळूहळू आता कमी होताना दिसत आहे.